नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. पळसा येथील आश्रम शाळेमध्ये गणवेश वाटप कार्यक्रम संपन्न. पळसा, तालुका हदगाव येथील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रम शाळा येथे स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांसाठी गणवेश वाटपाचा कार्यक्रम अतिउत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक आनेवार सर होते. प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच सौ आशाताई धाडेराव उपस्थित होत्या. प्रमुख उपस्थित इस्माईल पिंजारी पत्रकार, कमाजी निमडगे, दीपक पाटील, डॉक्टर पिराजी पवार, प्रभाकर दहीभाते पत्रकार, तसेच मुख्याध्यापक एस एन कांबळे सर यांचा समावेश होता. कार्यक्रमाचे संचालन श्री सदाशिव आवरादे यांनी केले. विद्यार्थ्यांना नव्या उत्साहाने शिक्षणासाठी प्रोत्साहन मिळावे या हेतूने गणवेशांचे वाटप करण्यात आले. सौ सविताताई निमडगे यांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, तर श्री एस एन कांबळे यांनी मधुर असे गीता कुणास सांगू अर्जुन आज नाही हे गीत गाऊन उपस्थितांची मने जिंकली. LOKHIT LIVE NEWS साठी विजय कदम, उमरखेड.